राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री बाबासाहेब पाटणकर मुजुमदार महाराज यांचं चरित्र. यांचा जन्म शके 1758, इसवी सन 1836 आणि निर्याण तिथी मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा शके 1817 म्हणजेच इसवी सन 1895. श्री रामचंद्र पाटणकर मुजुमदार हे सांगली इथं वास्तव्यास होते. त्यांचा सौ सीताबाई यांच्याशी विवाह झाला. या दाम्पत्यास सुरुवातीला 4 मुली झाल्या. वंशाला एकतरी दिवा असावा असं त्यांना सतत वाटत असे. मुलगा व्हावा म्हणून त्यांनी बरेच नवस केले, पण त्याचा उपयोग झाला नाही. त्यांच्या घराण्याचा कुळस्वामी श्री विष्णू असून या श्री विष्णूचं देवालय कृष्णा नदीकाठी आहे. या कुलस्वामीस त्यांनी प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. या मंदिराजवळच एक पिंपळ वृक्ष आहे. या वृक्षासही सौ सीताबाई यांनी प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. हा क्रम 12 वर्ष सतत चालला होता. सौ सीताबाई या विष्णू मंदिरात गेल्यावर डोळे मिटून बसल्या असता त्यांच्यासमोर एक यती पुरुष दिसले आणि म्हणाले, मुली, तुझी फारच सेवा झाली आहे. मी तुझ्यावर प्रसन्न आहे आणि म्हणून मीच तुझ्या पोटी जन्मास येईन आणि 59 वर्ष राहीन. डोळे उघडून पाहतात तो ते यतिपुरुष कुठेही दिसेनात. त्यांनी देवाला हात जोडले आणि हा दृष्टांत खरा होऊ दे अशी प्रार्थना केली. याप्रमाणे सौ सीताबाई गरोदर राहिल्या आणि शके 1758 म्हणजेच इसवी सन 1836मध्ये मुलगा जन्माला आला. या मुलाचं नाव व्यंकटेश ठेवलं. हे व्यंकटेश म्हणजेच आमचे श्री बाबासाहेब पाटणकर मुजुमदार. श्री बाबासाहेबांना 5वं वर्ष लागल्यावर त्यांची मुंज झाली. मुंजीनंतर श्री बाबासाहेब हे नित्यनेमानं स्नान, संध्या आणि सूर्यनमस्कार घालू लागले. भगवद्गीतेतील 12वा आणि 15वा अध्याय त्यांना सहज पाठ झाला. 6व्या वर्षीच बाबासाहेबांना पाठशाळेत घातलं. श्री बाबासाहेबांचं इंग्रजी 4थ्या इयत्तेपर्यंत शिक्षण झालं होतं. श्री बाबासाहेबांना 12वं वर्ष लागल्यावर घरी त्यांच्या लग्नाची चर्चा सुरू झाली आणि श्री बाबासाहेबांचं भुवनेश्वरी या नावाच्या मुलीशी लग्न झालं.
श्री बाबासाहेबांचं पाठशाळेतील शिक्षण संपल्यावर वडिलांनी त्यांना पुढील शिक्षणासाठी पुणे इथं पाठवलं. तिथं त्यांनी वकिलीचा अभ्यास केला. वकिलीची परीक्षा उत्तम प्रकारे पास झाले. एवढ्यात त्यांना आपण मुधोळ संस्थानात न्यायाधीशाचं काम कराल का अशी विचारणा झाली. तेव्हा मी आई-वडिलांना विचारून काय ते सांगतो असं त्यांनी उत्तर दिलं. याप्रमाणे ते सांगलीस आले आणि घडलेली हकीकत सांगितली. आई-वडिलांचा या नोकरीस होकार येताच ते मुधोळ इथं न्यायाधीशपदी रुजू झाले. मुधोळकर सरकारांनी त्यांना राहण्यासाठी चौसोपी वाडा दिला होता. श्री बाबासाहेबांनी आपल्या पत्नीला मुधोळला नेलं. मुधोळकरांनी या दाम्पत्यास मेण्यातून मुधोळला नेलं. मुधोळहून सांगलीस येताना आणि सांगलीहून परत मुधोळला जाताना वाटेतच चिमड क्षेत्र लागे. तिथं श्री बाबासाहेब विश्रांतीसाठी थोडा वेळ थांबत असत. प्रवेशद्वारी असणाऱ्या वटवृक्षास घोडे बांधावयाचे, न्याहारी करायची आणि पुढं जायचं. हा कित्येक दिवस क्रम सुरू होता. साहजिकच श्री चिमड महाराजांच्या नजरेस ही गोष्ट आली आणि तुम्ही आत येण्यास हरकत नाही, असं बाहेरच्या बाहेर का जाता, असं ते श्री बाबासाहेबांना म्हणाले. मग श्री बाबासाहेब मठात येऊ लागले. चिमडचे महाराज आणि बाबासाहेब यांना चिलीम ओढायचं व्यसन होतं. श्री चिमडचे महाराज चिलीम भरून श्री बाबासाहेबांच्या हाती द्यायचे. त्यांनी चिलीम ओढून झाल्यावर ती चिलीम श्री चिमडच्या महाराजांनी ओढायची, असा क्रम सुरू झाला. हे दृश्य पाहून शिष्यलोक म्हणाले की श्री बाबासाहेब कितीही मोठे असले तरी तुमच्यापेक्षा कोणी मोठं नाही. तुम्ही चिलीम भरून द्यायची आणि मग श्री बाबासाहेबांनी ओढायची, हे आम्हाला बरोबर वाटत नाही. तुम्ही या श्री बाबासाहेबांना काहीतरी चमत्कार दाखवा की ज्या योगे ते तुमचा आदर करतील. पुढच्या वेळेस श्री बाबासाहेब जेव्हा चिमड मठात आले आणि श्री चिमड महाराज आणि श्री बाबासाहेब यांची दृष्टादृष्ट झाली, मात्र श्री चिमडच्या महाराजांनी श्री बाबासाहेबांना काय दाखवलं आणि श्री बाबासाहेबांनी काय अनुभवलं हे कुणाला कळलंच नाही. श्री बाबासाहेबांनी श्री चिमडच्या महाराजांचे पाय धरले आणि म्हटलं, महाराज, मी सर्वस्वी अपराधी आहे. मला आपली योग्यता कळली नाही. मला पदरात घ्या आणि माझ्यावर पूर्ण अनुग्रह करा.
याप्रमाणे श्री चिमड महाराजांनी श्री बाबासाहेबांना काय दाखवलं आणि श्री बाबासाहेबांनी काय अनुभवलं हे कुणाला कळलंच नाही. श्री बाबासाहेबांनी श्री चिमडच्या महाराजांचे पाय धरले आणि ते म्हणाले, महाराज, मी सर्वस्वी अपराधी आहे. मला आपली योग्यता कळली नाही. मला पदरात घ्या आणि माझ्यावर पूर्ण अनुग्रह करा. याप्रमाणे श्री चिमड महाराजांनी श्री बाबासाहेबांना चिमड मठात गणेश चतुर्थी दिवशी अनुग्रह दिला. श्री बाबासाहेबांमुळेच आमच्या श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांना श्री चिमडच्या महाराजांचा अनुग्रह लाभला. श्री बाबासाहेब रोज ज्ञानेश्वरी सांगायचे. कोल्हापूरहून काही साधक ज्ञानेश्वरी ऐकायला सांगलीत यायचे. कोल्हापूरला श्री विष्णुपंत आपटे नामक शाहू महाराजांचे सिव्हिल सर्जन होते. त्यातील एका साधकानं विचारलं, काय विष्णुपंत, येताय का सांगलीला, ज्ञानेश्वरी ऐकायची आहे? बराच वेळा ते नाही म्हणायचे, पण एक दिवस येतो म्हणाले, पण माझी एक अट आहे. काय अट आहे असं साधकानं विचारलं तेव्हा ते म्हणतात, कोल्हापूरहून जयसिंगपूर स्टेशनवर आल्यावर टांगेवाल्यानं मला आपणहून विचारलं पाहिजे की काय रावसाहेब, येताय का सांगलीला, तर येणार. त्याप्रमाणे ते आले असता एक टांगेवाला आला आणि त्यानं येण्याबाबत विचारलं. हे बघून ते प्रथम आले. दुसरे दिवशी ते म्हणाले, मी येईन, पण तो टांगेवाला पोलिसी ड्रेसमध्ये पाहिजे. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तो टांगेवाला पोलिसी ड्रेसमध्ये आला. तिसऱ्या दिवशी म्हणाले, तो टांगेवाला नवरदेवाच्या म्हणजे मंडोळ्या वगैरे बांधलेल्या वेशात पाहिजे. त्याप्रमाणे तो टांगेवाला नवरदेवाच्या वेशात आला. हा जेव्हा प्रकार श्री बाबासाहेबांनी ऐकला तेव्हा ते विष्णुपंतांना म्हणाले, अहो विष्णुपंत, एखाद्याची परीक्षा बघायची म्हणजे किती बघायची? हे वाक्य ऐकताच विष्णुपंतांनी बाबासाहेबांचे पाय धरले आणि कृपा करा असं म्हणाले. पण त्यांनी कृपा केली नाही. त्यांनी त्यांना चिमडच्या महाराजांकडे नेलं आणि चिमडच्या महाराजांचा त्यांना अनुग्रह प्राप्त झाला. कालांतरानं श्री बाबासाहेब हे सांगलीला राहायला आले. श्री बाबासाहेबांना 3 मुली आणि 1 मुलगा.
मुलाचं नाव विष्णू ठेवलं होतं. चिमडचे महाराज यांनी देहू, आळंदी आणि परळी इथं तीर्थाटनाला जाण्याचा बेत निश्चित केला. महाराजांसोबत श्री लक्ष्मीबाई अक्का, श्री बाबासाहेब, श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस, श्री गोपाळराव दीक्षित इत्यादी शिष्यमंडळी यात्रेला गेली. सुरुवातीला सर्वजण सज्जनगडला गेले. त्यानंतर ते आळंदीला आले. आळंदीला दर्शन झाल्यावर श्री चिमड महाराजांना आपली तीर्थयात्रा लवकर आवरून निजधामाला या असा श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आदेश आला. त्याप्रमाणे श्री चिमड महाराज हे आळंदीहून थेट सांगलीला श्री बाबासाहेबांच्या घरी आले. घरी आल्यावर बाबासाहेब चिमड महाराजांना म्हणाले, महाराज, आपला फोटो काढायचा आहे. हे ऐकून महाराज म्हणाले, अहो बाबासाहेब, शरीर म्हणजे एक छाया आहे, त्याची पुन्हा छाया का घेता? बरं घ्या, असं म्हणाले. त्याप्रमाणे कॅमेरा आणला. फोटो काढण्याचं काम विष्णुपंतांनी केलं, पण फोटो आला नाही. 4-5 वेळेला काचा फुटल्या. 8-15 दिवस राहिल्यानंतर श्री चिमडचे महाराज चिमडला रवाना झाले आणि मार्गशीर्ष शुद्ध एकादशी इसवी सन 1891 रोजी श्री चिमड महाराजांनी देह ठेवला. श्री बाबासाहेबांनी श्री चिमडच्या महाराजांच्या पादुकांची पूजा केल्याशिवाय कधीही अन्नग्रहण केलं नाही. श्री बाबासाहेबांनी श्री चिमड महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कठोर साधना केली. त्यांच्याकडे अनुग्रह घेण्यास अनेक लोक येत असत, परंतु त्या सर्वांना त्यांनी अनुग्रह दिलेला नाही. काही मोजक्या लोकांनाच अनुग्रह दिला. त्यात प्रामुख्यानं पुण्याचे डॉक्टर श्री भावीकर, ग्वाल्हेरचे डॉक्टर श्री लेले, पुण्याचे श्री भिडे वकील, जमखंडीचे श्री सोहनी, श्री बाबासाहेब करंदीकर इत्यादी शिष्य झाले. श्री चिमडच्या महाराजांनी देह ठेवल्यानंतर 4 वर्ष श्री बाबासाहेब होते. इसवी सन 1895मध्ये श्री बाबासाहेब हे 2-3 दिवस तापानं आजारी होते. त्यांच्या दृष्टीसमोर 3 दिवस सतत शेष येत होता. शेष दर्शनाला चिमड संप्रदायात आगळं महत्त्व आहे. हा शेष दृष्टीसमोरून अदृश्य झाला आणि श्री अक्कलकोट स्वामींनी श्री बाबासाहेबांना दर्शन देऊन निजधामी येण्याचा आदेश दिला.
आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमचे गावी, आता कृपा असो द्यावी. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. हा श्री तुकाराम महाराजांचा अभंग मोठ्या आर्त स्वरात उच्चारून सर्वांना सांगून सवरून मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा शके 1817 म्हणजेच इसवी सन 1895 वयाच्या 59व्या वर्षी श्री बाबासाहेबांनी देह ठेवला. यानंतर गावभागातील त्यांच्या वाड्यात सुंदर समाधी बांधण्यात आली. आजसुद्धा तिथं त्यांची पूजा अर्चा आणि पुण्यतिथी साजरी केली जाते. हे होतं परमपूज्य श्री बाबासाहेब पाटणकर मुजुमदार महाराज यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.